तर ते माझ्या गैरसमज झालं, तर मला वाटलं की त्यांनीच त्यावेळेस मला मारहाण केली का. सावे साहेबांनी मला, म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, वैयक्तिक हात नव्हता लावला. बावनकुळे साहेबांनी सांगितलं की तू पदाधिकारी आहेस, तुला मारहाण करणं योग्य नाही. बावनकुळे साहेबांनी माझी समजूत काढली.
गेल्या महिनाभरापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषद घेत asaram dongre जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी मंत्री अतुल सावे यांनी मला मारहाण केल्याचा आरोप त्या ठिकाणी करण्यात आला आणि अशा बातम्या ज्या आहेत त्या समाज माध्यमावरती आलेल्या होत्या. आणि तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मंत्री अतुल सावे यांच्या विरोधात मुंबई येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता, अशी देखील माहिती त्यांनी त्यावेळेस दिली. स्वतः डोंगरे आपल्या सोबत आहेत. सर, नेमकं आजची पत्रकार परिषद घेण्यास मागचं काय उद्देश आहे आणि नेमकं हा वाद कुठपर्यंत तुमचा का मिटत आला का वाढलेला आहे?
नाही, मूळ मुद्दा गैरसमजुतीतून आणि कम्युनिकेशन गॅपमधून हा प्रकार झाला होता. सावे साहेबांनी मला 1 कोटी रुपयाचा निधी दिला होता, पक्षाला तसे कळवलं पण होतं बावनकुळे साहेबांना. पण शेळके नावाच्या जो त्यांचा PA आहे त्यांनी चाड्या करून साहेबांना थोडं हे करून प्रेशर करून काही गोष्टी केल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट, मी पण काही गोष्टीवर अडून बसलो होतो की एक कोटीमध्ये काही होत नव्हतं. प्रतिष्ठानच्या आमच्या देवेंद्र फडणवीस प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी जालना जिल्ह्यात लाठीचार्ज नंतर जे पक्षाची खंबीरपणे भूमिका निभावलेली आहे, यासाठी मी निधी जास्त मागत होतो. सावे साहेबांनी त्यावेळेस मला 1 कोटी रुपये निधी दिलता आणि पक्षाला पण कळवलं होतं. दुसरी गोष्ट, आताच काही निधी जास्त वाढून दिलेला आहे, 2 कोटी रुपये जूनमध्ये वितरित होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की याच्यामध्ये मूळ मुद्दा हा आहे की सावे साहेबां ज्यावेळेस शेळकेचे आणि माझे भांडणं झाले, मारामारी चालू झाली, त्यावेळेस सावे साहेब मला सोडत होते, त्यावेळेस त्यांचा एखादा हात वगैरे लागला, तर प्रवीण चव्हाण यांचा पण मला हात वगैरे लागला, तर ते माझ्या गैरसमज झालं. तर मला वाटलं की त्यांनीच त्यावेळेस मला मारहाण केली का.
निश्चित निश्चित, पण तुम्ही FIR जे दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये दुसरा नाम उल्लेख नाही, मात्र मंत्री अतुल सावे यांचा नाम उल्लेख आहे. तुम्ही हे देखील आम्हाला याचं प्रूफ सुद्धा दाखवला होता. मात्र तुम्ही हे आरोप करत असताना तुम्ही मंत्री अतुल सावेच यांच्यावरती हे केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर आगामी लोकसभेच्या निवडणुकांनी या तोंडात अमित शहा छत्रपती संभाजीनगर सभा घेणार होते आणि याच तोंडावरती तुम्ही हा मोठा गंभीर आरोप त्या ठिकाणी केला.
नाही, अगदी बरोबर आहे. कसं आहे माहिती आहे का, काही गोष्टी योग्य वेळेवर क्लिअर केलेल्या बऱ्या असतात. त्यावेळेस FIR मध्ये सावे साहेबांचं पण नाव होतं, कारण त्याचा मूळ मुद्दा असा होता, सावे साहेब मंत्री
तुम्ही अन्य दोन केलेत, अन्य दोन सावे आणि अन्य दोन केलेत तुम्ही आणि आता थेट नाव घेताय तुम्ही.
नाही, ऐका ना, मी तेच सांगतोय. सावे साहेब मंत्री आहेत आणि प्रवीण चव्हाण आणि अशोक शेळके सावे साहेबांचे PA आहेत. मंत्री तिथं असल्यावर मारहाण होती म्हणजे मंत्र्याचं नाव येणारच ना. हा, आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, की त्याच्यामध्ये काही गोष्टी व्हेरीफाय झाल्या, क्लिअर झाल्या गोष्टी, आणि त्याच्यानंतर मी ते डिसिजन केलं. त्याच्यामध्ये शेळकेचा मूळ रोल होता आणि मी शेळकेंच्या विरोधात पण
नाही नाही डोंगरे साहेब, तुम्ही शब्द फिरवताय, तुम्ही शब्द फिरवताय. तुम्ही सर्वप्रथम तुम्ही मागच्या वेळी जे म्हणला होतात की अन्य दोघं जण आहे आणि ते तुम्ही म्हणजे PA सुद्धा नव्हते, अन्य दोघं जण म्हटले त्याने मंत्री अतुल सावे म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही एवढा मोठा गंभीर आरोप करताय, म्हणजे नेमकं तुम्हाला दुसऱ्या उमेदवारांकडनं तुम्हाला सांगितलं आलं होतं आणि निधी त्यावेळेस तुम्ही सांगितलं की निधी मला कोणताच मिळालेला नाही, आता तुम्ही सांगताय की कोटी निधी मिळालेला आहे आणि तुम्ही असं देखील बोलले होते की जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असे अन्य कार्यकर्त्याला निधी देण्यात आलेला आहे. मात्र माझ्याच वेळेस मला त्या ठिकाणी निधी न देता मला मारहाण सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्याचं मी काही दिवसामध्ये व्हिडिओ सुद्धा बाहेर आणणार आहे.
अगदी बरोबर आहे. तुमच्या माहितीत सांगतो मी, 1 कोटी रुपयाचा निधी पक्षाला दिला होता, त्यांनी एन्डोर्समेंट करून पाठवला होता. आणि मी ज्यावेळेस निधी मागायला गेलो त्यावेळेस शेळकेंनी जे कानं भरले होते, काय शेळकेंनी थोड्या माझ्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट, शेळकेंनी ह्या गोष्टी सांगितल्यामुळं तिथं आमचा कम्युनिकेशन गॅप झाला. त्यावेळेस पण सावे साहेब मला
कम्युनिकेशन गॅपला म्हणजे तब्बल एक महिना उलटतोय आणि एका महिन्यामध्ये एका मंत्र्यावर तुम्ही गंभीर आरोप करता. तुम्ही स्वतः भाजप ते एक पालकमंत्री सुद्धा आहे आणि तुम्ही त्या पालकमंत्र्याच्या कार्यक्षेत्रामधले आहेत, म्हणजे एवढा गंभीर आरोप आणि एकदमच एका महिन्यामध्ये निवळतं कसं काय?
नाही नाही, निवडण्याचा विषय नाही. काय असतं माहिती का, ज्यावेळेस कुठल्या गोष्टी व्हेरीफाय होतात आणि प्रदेशाध्यक्ष साहेब बावनकुळे साहेबांनी सावे साहेबांना सांगितल्या काही गोष्टी, तसं त्यांना माझ्या काही गोष्टी माहीत नव्हत्या, मला पण त्यांच्या काही गोष्टी माहीत नव्हत्या. हे ज्यावेळेस कम्युनिकेशन गॅपमधून क्लिअर झाल्या.
साहेब, तुम्ही एक फाउंडेशनचे तुम्ही अध्यक्ष आहात आणि कम्युनिकेशन असं नाहीच आहे, कारण की तुम्ही फार जुने कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि तुम्ही सांगितलं की ते वरिष्ठ नेते आहेत आमचा सहवास आहे. तुम्ही मागच्या वेळेस सुद्धा बोललेले की त्यांच्यासोबत माझा जास्त सहवास आहे, म्हणजे शब्द फिरवताय तुम्ही अजून देखील.
नाही, जे माझं काम होतं त्या कामाबद्दल कम्युनिकेशन गॅप होता.
बावनकुळे साहेबांशी आणि तुमची ज्यावेळेस भेट झाली नेमकं त्या ठिकाणी काय घडलं होतं?
नाही, बावनकुळे साहेबांनी सांगितलं की तू पदाधिकारी आहेस, तुला मारहाण करणं योग्य नाहीये आणि तू पण एखाद्या मंत्र्याच्या विरोधात डायरेक्ट ऍक्शन घेणं योग्य नाहीये. आम्हाला प्रोटोकॉलनुसार कळायला पाहिजे होतं. ठीक आहे, काय हरकत नाही. आता हे भावनेचं भरत झालं आणि बावनकुळे साहेबांनी माझी समजूत काढली, सावे साहेबांना पण फोन केला आणि डायरेक्ट सांगितलं की इथून पुढे अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. डोंगरेसारखा हाडामासाचा कार्यकर्ता आहे.
तुम्ही स्वतः जाणार होते आणि तुम्ही आता मी पत्रकार परिषद झाली की मी मुंबईत जाणार आहे आणि ते व्हिडिओज वगैरे सगळे बाहेर काढणार आहेत.
नाही नाही, व्हिडिओ वगैरे, पण सावे साहेबांनी मला म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, वैयक्तिक हात नव्हता लावला.
नाही, पण ते व्हिडिओ तुम्ही काढणार का नाही आता?
नाही, आता काढण्याचं काय नाही, पक्षाने आदेश दिला आणि आता ठीक आहे, शेळकेंची आमचे दुश्मन काय आहे, तो कार्यकर्ता आहे, मी पण कार्यकर्ता आहे, बघून घेऊ.
सावेंची माफी मागणार का?
100%. आज मी अतुल सावे साहेबांची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो, वडिलासारखेच माझ्या ते, जाहीर माफी मागतो मी.
माफीचा काही व्हिडिओ तुम्ही प्रसिद्ध करणार का?
100% आपल्या माध्यमातून मी माफी मागतो आणि मी पण व्हिडिओ टाकणार आहे सावे साहेबांना. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि अतुल सावे साहेब यांचे मी म्हणजे हे करतो की माझ्याकडनं काही गोष्टी चुकलेल्या आहेत, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
नक्कीच खूप खूप धन्यवाद सर. नक्कीच आपण जर पाहिलं तर गेल्या महिन्याभरापूर्वी हा वाद भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर येऊन ठेपलेला होता. मात्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही मध्यस्थी करत हा वाद कुठेतरी मिटवल्याचं चित्र आता सध्या समोर आलेलं आहे. मात्र आता मी जो आहे हे मी मंत्री अतुल सावे यांना माफी मागीन आणि तो व्हिडिओ देखील समाज माध्यमावर पुढे टाकेल असं देखील त्या डोंगरे यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. मात्र आता हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, नेमकं ह्या वादाला पुढे तोंड फुटतं की हा निवळतोय.